पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते होणार दह्याणे येथील शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासह विकास कामांचा होणार लोकार्पण. धुळे तालुक्यातील दह्याणे येथील गटनेते तथा सरपंच अशोक अण्णा राजपूत यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी दह्याणे गावातील विविध विकास कामे केले जात असून सरपंच या पदावर असताना गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी या ठिकाणी संपूर्ण गावाचा विकास केला असून प्रत्येक प्रभागात, वार्डात विविध विकास कामे केली असून रस्ते, गटारी, पथदिवे यासह विविध विकास कामे करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून सदर गाव हे धार्मिक वातावरणात असून गावात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून या ठिकाणी सरपंच अशोक अण्णा राजपूत यांनी या ठिकाणी भव्य दिव्य असे शिवमंदिर स्थापन केले. त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 22 ते 25 या 4 दिवसीय भक्तिमय वातावरणात पार पडत असून या कार्यक्रमासाठी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत सदर हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार असून त्याचबरोबर येथील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा देखील पार पडणार आहे. तर या कार्यक्रमांमध्ये दह्याणे येथील शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक, भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. ज्यात प्रामुख्याने दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता चित्तोड बायपास ते दह्याणे भव्य महादेव मूर्ती व शिवलिंग भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. त्याचबरोबर सलग 4 दिवस भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडणार असून दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले असून सलग दुसऱ्या दिवशी 23 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजता धर्मभूषण आबापा मनोज महाराज येनगावकर यांचे कीर्तन होणार आहे. तर सलग तिसऱ्या दिवशी 24 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजता आबापा रवी किरण महाराज दोंडाईचेकर यांचे कीर्तन, तर सलग चौथ्या दिवशी 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी मूर्ती प्राणप्रतिष्ठा, बलिदान, कलशारोहण, ध्वजारोहण, पूर्णाहुती, आरती, नैवेद्य व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी 4 वाजता विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडणार असून संध्याकाळी 7 वाजता खानदेशी कलाकारांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजन करण्यात आले असून याचा सर्व पंचक्रोशीतील नागरिक, ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी सरपंच अशोक अण्णा राजपूत यांनी केले आहे.